नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, भरपूर दिवसाने व्हिडिओ बनवतो आहे. सो आज आम्ही आलेलो आहे अंजारला साईडला. तर आमची जी संघटना आहे, ड्रायव्हर संघटना, ते दरवर्षीप्रमाणे पार्टी करतात. पार्टी म्हणजे पावसात पावसामध्ये आगोटा करतात. तर आगोटा म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, एक वर्षातून एक पार्टी केली जाते पावसामध्ये. तर तीच आम्ही आज करतो आहे. तर सो आम्ही लोकं आलेलो आहोत समुद्रकिनारी अंजारला बीचला. तर आपलं पब्लिक तिकडे आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आमचं आजचं काय काम आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या स्पॉटवरती. हे थोडंसं पब्लिक तुम्हाला दिसतंय, अजून दोन तीन दोन तीन गाड्या यायच्या बाकी आहेत. आणि आमचा स्पॉट निवडलेला आहे तो हा इकडे बॅक साईडला लाईट हाऊस आहे अंजारला. तर बघूया आता त्या पब्लिकची वाट बघायला लागेल आपल्याला. बघूया किती टायमामध्ये येतात, तुम्हाला दाखवतो पुढे, व्हिडिओ बघत राहा.
हाय करा, हाय हाय करा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
चला सर, चला सर, अजून गाडी आपली मागे आहे.
अजून एक किरण आहे.
तर आता दोन गाड्या आले आलेल्या आहेत, अजून एक गाडी यायची बाकी वाटतं. तर हे बघा, सर्व कारभार आमच्या ते पिकअप गाडी दिसते त्या गाडीमध्ये आहे. जेवण बनवायचं आता बघूया कसं काय ठरतंय, कारण इकडे वारा पण खूप आहे. आमचे चेफ अक्षय सर, एवढा खूप वेळ लावला तुम्ही भाई. ओके, डन डन, ट्रॅफिक भेटले, ओके समजू शकतो. ओके सर. तर आता सगळं सेटअप बाहेर काढतात पब्लिक. आजची मेजवानी काय असेल ती तुम्हाला दिसेल आपल्या व्हिडिओमध्ये. हे काय अंडे आहेत, दोन ट्रे कवटा आहेत.
अंडी आणली, अंडी अंडी कवटा हो.
<laughs> तर हे सगळं आपलं पब्लिक आहे, आज अर्ध पब्लिक त्या साईडला आहे. तर मित्रांनो, फायनली थोडासा वेळ झाला आहे, त्यामुळे थोडंसं आम्ही काम फटाफट करतोय. सगळेजण बघा कामाला लागलेत. लवकर यायचा प्लॅन होता, पण इथे येईपर्यंत साडेबारा एक वाजलेत, त्यामुळे थोडं कामामध्ये स्पीड चालू आहे आमच्या.
ये.
हो बस काय एवढा पाणी.
तर पहिली प्रोसेस मला वाटतं राईससाठी असेल, पाणी तापायला ठेवलेलं आहे. वारा येतो रे दादा, वारा वारा.
राईस होतो तयार,
राईस तयार कुठे झाला, अजून टाइम आहे.
थोडा पण वारा येणारच. थांबू येऊ दे.
इकडे अमर सर आणि बंडू सर काय चिकन मटन धुतात. त्याच प्रकारे इकडे कटिंगचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. फाईन चॉप कांदा मारायचा आहे आपल्याला. तुमच्या तिघांचं नियोजन काय चाललंय? ओके ना? निसर्गरम्य वातावरणामध्ये आलेलो आहे, तुम्हाला काय फील काय वाटतोय?
सौंदर्य आहे, निसर्गाने दिलेले निसर्गाने दिलेलं वरदान आहे, त्याचा आपण सम आस्वाद घ्यायचा.
हा येस येस येस, मस्त आहे. तर मंडळी असं वाटतं की आज समुद्राला उधाण आलेलं आहे, सॉरी समुद्र खवळलेला आहे बोलतात ना आता, त्यामुळे असं तुम्हाला लाटा दिसतात. प्रत्येकाचं नियोजन वेगवेगळं चाललेलं आहे, सगळेजण ग्रुपला उभे आहेत. सो आता पार्टीला सुरुवात होते आमच्या, तुम्हाला पुढे समजेलच कशा प्रकारे आमचं काम आहे ते. तसेच आमचे सर शेफ आजचे आज
ह्याच्यात
बघ आधी तुझ्या अंदाजात
वड्याच्या पिठाची तयारी करतात.
दादा
बस ना, रेसिपी लिहून घे. बघ.
रेसिपी सर सांगणार आहेत आपल्याला थोड्या वेळात.
होईल ना रेसिपी बरोबर?
हा, एक नंबर.
तुम्ही आत म्हणजे काय टेन्शन नाही.
बनवलेस ना पहिली?
शेट उद्या बिद्या बोलत हे वड आणले
हा.
कांदा बारीक कापाय सांगू का जाड?
करू आता काय करणार.
हा, वाऱ्यावर वर पाण्या गाडी तुझी
राईस पाहिजे. कांदा बारीक कापाय सांगू?
हो
यार लय चुकीची आहे. इथं असंच अशी इकडे तोंड करून करायला पाहिजे.
इकडे दोन दोन टोप चढवलेत, काय इकडे गडबड काय?
हो, ह्याच्यात काय अंडे आहेत? हो, बोड अंडे आहेत.
हा, अंडी आहेत. बघायचं का?
अच्छा, गावात एक नंबर. ज्येष्ठ नागरिक आमचे सध्या आराम करतात खुर्चीमध्ये. आराम करा तुम्ही, जास्त डोक्याला हेडेक घेऊ नका.
बाराची बघा अंदाज घ्या, नाही तर बघ ना काय आता या.
फोन करावा ह्या साईडला गाडीचा.
वड्यांचं पीठ देखील तयार झालेलं आहे मित्रांनो.
होईल ना, काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही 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 काय टेन्शन
कांदा टाकतात याच्यामध्ये.
खरंच इकडे अप्रतिम कांदा कटिंग चाललेला आहे मित्रांनो, एकदम बारीक. आमचे मोहिते साहेब,
मोहिते मोहिते हां. तुम्ही बोल <laughs> बोलाल त्याचे पाहिजे, कटिंग भेटेल तुम्हाला.
आपली कटिंग कटिंग दाखवायलाच लागेल. मस्त, एक नंबर. सराव आहे का तुम्हाला अगोदर?
हो. हॉटेलला होतो. हे बघा, बारीक पाहिजे तर हे
दिसतंय, एक फुल एक्सपिरियन्स दिसतोय हो.
बारीक पाहिजे बारीक.
सुरीला पण धार काय खतरनाक आहे,
एकदम टेन्शन नाही.
लय भारी, डेंजर डेंजर. तर स्टार्टरचा नाश्ता आमचा इकडे आता अंडी वाटप चाललेला आहे ना आपला.
येस.
येस येस, सावकाश काढा, खूप गरम आहे.
होती यार.
हे यांना ज्या पहिलं आपलं काम करतात त्यांना देणं गरजेचं आहे आपल्याला.
नाही एक लागलं.
त्या दोघांना दोन पॅक बनवून आण ना.
एक एकच घ्या.
नाही नाही, ते नाही ते नाही ते नाही गडबड.
अरे पाहिजे हो, अरे हो पाहिजे बोलले.
Come on, come on, come on, come on, come on. अरे
अरे पडलं बघ.
नाही, दोन नाही.
लाडू वाटप की अंडी वाटप? इकडे देखील खूप एन्जॉय चाललेला आहे. आमची मित्रमंडळी फोटोग्राफी करते. Okay, thank you sir.
हा माझा राहिला यार. हा.
आपले एलम दादा एकटेच बसले, त्यांना तर द्या. सर, काय तुम्हाला आतमध्ये जायची एंट्री इच्छा होते की काय? एकटेच असे बसलात? <laughs> नाही ना? चलो, अभी अंडा खाते, बाद में तुमको दिखाते सब. इथे आता डिवाइड करतायत, हड्डी साईडला काढतात आणि बोनलेस साईडला काढतात. तशी सुरुवात झाली आमची आता रस्सा बनवायला. प्रथम त्याच्यामध्ये तेल आलेलं आहे. कुक कुठे गेले आपले कुक? तेल गरम झाले.
हो हो हो.
वाह, मस्त पैकी आज रस्सा बनणार आहे मित्रांनो, एकदम खडे मसालेवाला. जिशन सरांचा पण खूप आम्हाला सपोर्ट आहे प्रत्येक कामामध्ये. हा सर, सर इकडे बघा सर.
काय आला? हा काय करताय दिशान? काय इथे बोलताय
त्याला काम लावलं आम्ही.
का?
काम आहे.
धुलेला आहे चिकन.
धुतलेलं नाही रे दादा, रस्स्यासाठी वेगळं काढायचं आणि अं, ते
रस्ता बनवून घेतो पटकन तुम्ही.
रस्सा करतो, थोडासा वरून टाकून थोडा आहे ना तिकडे
मसालेवाला वेगळं करायचं ना.
कांदा
टाक ना.
हो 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 सुका ओला करतो ना.
हो, कांदा
आणू काय अजून कांदा?
नको नको.
हात दे दे.
हे लाव लाव.
मंडळी, निसर्गरम्य वातावरणामध्ये अशी पार्टी करण्याची खूप मजा वेगळी असते आणि त्याच प्रकारे आम्ही जेवण पण एकदम मस्त चांगल्या स्पॉटला बनवतोय.
टाकू काय?
थांब थांब, त्यांच्या हातात द्यायला लागेल.
टाक टाक टाक.
त्याला सांगितलं
हा तो चिकन दे
टाक टाक, सगळं सगळं सगळं
टाकू ना सगळा टाकू.
मला हलव ना, लागेल पकडून. गेले गेले कमी.
इकडं नाही, इकडं
नाही, तो पडला होता थोडासा, तो अंडर टाकून
अंड्याला पण फेकून टाकला.
कच्ची पडली.
बस ना एवढा रस्त्याला चिकन, बस ना एवढा, बस झाला,
मस्त तरी आली पाहिजे सर.
बस झाला रस्त्याला. रस्ताच पियाचा,
हे सगळं आणू ना?
ए कोथिंबीर ठेव, कोथिंबीरला कांदा किती आहे?
हा मग
संपला कांदा, कांदा कांदा संपला.
मग तो कोथिंबीरला ठेव.
मला मला तुम्ही मला
नाद नाही करायचा, एक नंबर चेप.
नाही पोरा खाणार आहेत ना करायचं नाही.
हा, जरी टोपातला
ऐसा बनवतो रस्ता चिकन फेकवतो खाली. जरा थांबा, जरा थांबा,
पला मारू द्या फक्त,
थांबो जरा थांबो. आज माझी पोरा खाणार आहेत.
मना मन लावून बनवू दे.
हा म्हणून लावून बनवू दे. हे हा कांदा काय ना, अठ्ठेचाळीस किलो कांदा काढला होता एकटा.
इकडे चिकन सुका मसाल्याची रेसिपी चालू आहे ना सर?
ए
तर आपला इकडे रस्सा मित्रांनो झालेला आहे फायनली, म्हणजे कड येतोय. आणि इकडे आणि इकडे सगळं चिकन मसाला आता रेडी होते, ते तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओमध्ये.
हे सकाळचे चार बोकड, हे आता पाच कापलेले, आता याच्यात दहा बोकड टाकणार, काप टाकणार याच्यात. नाच करती काय यायच लागतंय.
तयारी खूप जोरात चालू आहे.
तर राकेश सर ॲड झालेले आहेत नवीन मेंबर. सो आपल्याला मित्रांनो पावसाने पण खूप साथ दिली आहे, जेवण वेळेवर होत आहे. आणि मेन म्हणजे पावसाने खूप मेहरबानी केली आहे की पाऊस येत नाही. आता थोडा थोडा पडायला लागला आहे, आता थोडंसं काम आमचं राहिलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो आम्ही. तर मंडळी पावसाने थोडीशी गडबड केलेली, तर एक पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला आम्ही लोक सगळे गाडीत बसलेलो. तर परत चालू केलेला आहे. आणि आपला चिकन मसाला आहे बघा इथे खूप रेडी आहे मस्तपैकी झणझणीत. Sir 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 chef chef sir थोडं टेस्ट दाखवा सर, थोडीशी टेस्ट करतोय आपण आता.
पाला ठेव त्याच्या हातावर.
नको नको पला नको. हा हा एक नंबर. तसेच आमचे बंधू जाधव सर इकडे सलाडचा कार्यक्रम चालू आहे. काकडी बघा एकदम फिनिशिंग कशी सोलतायत बघा, आणि स्पीड पण बघा. आणि ह्यांची काय काकडी मला वाटतं तीन तास झाले एकच सोलते.
लँड फिशर आणलाय मी, लँड फिशर
वा वा, कुठली? वा मस्त आहे एकदम.
काकडी दे. नाही माझ्या
तसेच स्पेशल डिश कोंबडी वडा आमचा आता तयार झालेला आहे, तयार होत आहे.
एक एक काढ, एक एक काढ आणि त्याला वरनं प्रेस कर जरा, तेव्हा फुटल तो.
अफलातून मेहनत दिसते आमच्या कुकची. आणि तसेच वडे फ्राय वडे फ्राय करणारे जाधव सर मस्त, खूप खूप छान एकदम. वड्याची कोटिंग एकदम खतरनाक दिसते.
हे आता हे ते वाढीव ठेवण्यासारखं झाले.
तर फायनली जेवण झालेलं आहे मित्रांनो आपलं, आणि आता जेवायला आम्ही सुरुवात करतोय. तेव्हा इकडे आता आम्ही ग्राउंडलाच बसणार आहोत ह्या.
हे पंधरावले कुठे आहे? तुला काय माहिती?
आयला आम्ही इथं जेवण तुम्हाला बनवतो मगापासून आणि हे कुठं आहे आणि ते कुठं आहे.
तर अर्जुनच्या गाडीत आहे. हो तर आहे.
ए बसा तिथं, बसा सगळ्यांनी.
मग वाढणार मग कोण?
हे कुठे गेले?
वाढणार मग कोण?
आता जेवायला फायनली सुरुवात झालेली आहे मित्रांनो. मस्त छान बनवले सर, खूप छान.
कोशिंबीर दे ना भाई थोडीशी.
ज्येष्ठ नागरिक सगळे खुर्चीत बसलेत. घ्या घ्या सर, घ्या, लाजू नका सर. ओके सर, बिलकुल लाजू नका. पोट भरून जेवायचं आपल्याला. समुद्राची एकदम खतरनाक वारा आहे, त्या वाऱ्याचा आनंद सगळ्यांना घ्यायचा आहे. तर आता फायनली आम्ही जेवून घेतोय. जेवल्यानंतर तुम्हाला पुढचं काय काम असेल ते आपल्या व्हिडिओमध्ये दिसेल. चला या जेवायला तुम्ही पण. तसेच या कार्यक्रमाची लाचची मैफिल इकडे जेवण करत आहेत. आम्हाला त्यांनी वाढलं, चांगलं काम केलं जेवणाचं आणि आता ते स्वतःच्या हाताने घेत आहेत. खूप चांगलं वाटतंय. पोट भरून जेवा तुम्ही सुद्धा. बस बस बस. आमचे लाडके उपाध्यक्ष म्हणतायत आम्ही कुणावर उपलब्ध नाही आहे, आम्ही स्वतःच्या हाताने केलं, स्वतःच्या हाताने घेतोय, आमच्या आशीर्वादात. ओके राकेश सर, तुमचं मत काय? पोट भरलेलं आहे. मित्रांनो, ते खाली ते तुम्हाला दिसत असतील माणसं, ते शिंपले पकडायला आलेले आहेत समुद्रकिनारी. सगळ्या लेडीज आहेत. तसेच आमचा कार्यक्रम सुद्धा फायनली संपलेला आहे. आता मस्तपैकी पब्लिक एकदम वाऱ्यावरती रिलॅक्स मध्ये बसलेत. काळवे काळवे पकडतात. थोड्याच वेळात थोड्याच वेळात आता आम्ही आम्ही घरच्या रस्त्याकडे निघण्याचा प्रवास चालू करणार आहोत. बघा, इथे सगळेजण जेवायला बसलेले. तर थोडंफार साफसफाई चालू आहे. काय म्हणता? पार्किंग सुद्धा आम्हाला एकदम मस्त भेटले. एक साईडला गाड्या लावलेत. तुम्ही बघू शकता इकडे पण दुसरा ग्रुप एन्जॉय करतोय. झालं जेवण पण झालं सर्वांचं.
पिकनिक आलेली आहे इथं सगळ्यांनी व्यवस्थित सहाय्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये आजिम कडवेकर याने आपल्याला जेवणाचं हे नियोजन केलं आहे आणि तसंच आपले आचारी अक्षय कदम यांनी एकदम उत्तम तऱ्हेचं जेवण बनवलेलं आहे आणि त्यांचे आम्ही आभार मानतोय.
तर बहुतेक कार्यक्रम झालेला आहे आणि बहुतेक आता यांचा प्लॅन असा आहे की पाण्यामध्ये पोहायला जायचा. तर बघूया आता काय पुढचा प्लॅन आहे तो आपल्याला दिसेलच आपल्या व्हिडिओमध्ये. असं वाटतंय की नक्की पाण्यामध्ये पोहायलाच जातात, कारण पाण्याच्या किनारीचा मी सगळं समुद्राच्या किनारी कार्यक्रम केला आहे आणि एकच गोष्ट राहिली ते म्हणजे पाण्यामध्ये गेलेले नाहीत अजून. तर बहुतेक तिकडेच चाललो आम्ही. सो तुम्ही बघत राहा. तर आता समुद्रकिनारी सगळेजण आलेले आहोत आम्ही. सर तुम्ही पाण्याचा एन्जॉय घेताय की नाही?
आम्हाला तेवढा इंटरेस्ट नाही आहे त्या गोष्टी. ह्या गोष्टीपासून सावध राहणं अगदी गरजेचं आहे.
नाही आहे. येस,
त्यामुळे फक्त देखरेख करणं हे आमचं कर्तव्य आहे.
बस बस, कोणतरी असं पाहिजे, एक जर पडला तर त्याला साथ देणार दुसरा पाहिजे. काय बोलताय?
चालणारा पाहिजे.
उचलणारा पाहिजे. तेच तेच. चला, जोरात तयारी चालू आहे पाण्यामध्ये जायची. मस्त एकदम चांगल्या प्रकारे एन्जॉय चाललेला आहे मंडळी. हे बघू शकता तुम्ही, सगळेजण पाण्यात गेलेत. आमची काय हिंमत होई नाही. अर्धी पब्लिक इकडे बाहेर उभे आहे, अर्ध पब्लिक आतमध्ये पाण्यात गेले. तर आता पोहण्याचा कार्यक्रम झालेला आहे मंडळी, सगळेजण बाहेर निघालेत. आता आता घरी जायचा प्लॅन चाललाय आमचा, भरपूर टाइम पण झालेला आहे. सो आता आम्ही घरी जायचा प्लॅन करतोय.
तसा लॅम्प फोकस टाकतो तिकडे, आत गेल्यावर कळत नाही ना कुठं आलंय, कुठल्या दिशेला आलंय, त्यासाठी ते.
निघाले की नाही?
हा पण पाया पडतोय अजून नथुराम.
ओटंबरचा ब्रिज आलाय आता, त्यामुळे बोललो.
पाठवा सगळ्या.
हो हो येस सर.
इथं पाणी भरत असेल, ही घरं पाण्यात जात असतील.
पण चांगला असेल तेवढाच पाठवा आणि बाकी
अला बघ, त्या घराला पाणी कुठं लागलं, मग त्या पण घरात पाणी शिरलं असेल.
जरा धबधबा बघून थांबवा.
ही एवढी नाही येत पाणी.
धबधबा आंघोळ नको करायला
खाजनात अर्ध्या घरावाटले या लोकांनी.
हड
हा म्हणजे खाजनात यांच्यात पाणी नाही ना शिरत?
ना बाबा घेतला बनवते एक बॉक्स बिअरचा.
नाही येत ना पाणी, नदी उंचावर आहे.
टाकायचं एकदम जर.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे मांदिवली पुलावरती. तर खाऱ्या पावातून पाण्यातून पवन झालेलं आहे आणि आता गोड्या पाण्यामध्ये आंघोळ करायला आलेले आहेत पोरं सर्व. त्या बघा इकडे गाड्या लावलेत. ओ बाबा, काय शेतावरून आलो की काय? इथे आपली पार्किंग लागलेली आहे.
आंघोळ झालेली आहे, खारट पाण्याची, गोड्या पाण्याची आंघोळ केलेली आहे आम्ही लोकांनी.
भारजा नदी, भारजा नदी आहे.
ही मारणार ते आपली
मग ही मग हीच भारजा नदी आहे.
भेटले काय?
शेवटची पंगत आहे मित्रांनो, खाऊन घ्या.
पीस नको, पीस नको.
भांडी घासण्यासाठी आम्ही आता आलेलो आहे नदीवर.
ए, तो घे, तो घे, तो घे, तो हे जा घे.
<laughs>
ए, सिकंदर, आगे आगे धुवाय. हा धुवून
आपली पार्किंग.
वडेवाल्यांनी वडे घ्या. तो प्रफुल कुठे आहे? चिकन घे.
डबल भूक लागले राक्षस.
एवढंच दिलं मला.
मग आता खा ना, तेवढा आहे ते.
इमानदारी.
डाळ आहेच नाही त्याच्यामध्ये, चिकन आहे चिकन.
कुठला लालवाला?
तर मित्रांनो भांडी घासायचा प्रोग्राम पण झालेला आहे. आता सरळ आम्ही निघतोय मंडणगडकडे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मंडणगड वाहतूक संघटनेचा व्हिडिओ आजचा होता. कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर फायनली मंडणगडमध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही मित्रांनो.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सो असेच व्हिडिओ मी नवीन नवीन बनवत राहीन. तर तोपर्यंत टाटा, बाय बाय.